करंजाडेजवळील वडघर ग्रामपंचायत हद्दीतील फणसवाडी येथील आदिवासींच्या घरांवर सिडकोने तोडक कारवाई केली होती. या संदर्भात आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांनी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांची भेट घेऊन आदिवासींची कैफियत मांडली. यावेळी मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद देत सिडको हद्दीत आदिवासींची किती बाधित घरे आहेत याचा सर्वे करून 3 महिन्यात अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. सिडकोच्या जागेवर असलेल्या फणसवाडीत आदिवासींची 32 घरे होती. कॉलेजकडे किंवा विमानतळाच्या पुनर्वसनाच्या वसाहतीकडे जाणारा जो मार्ग आहे त्यावरचा क्रॉसिंग रोड बंद करून रेल्वेला बनवलेल्या डक्टमध्ये समाविष्ट करण्यासाठी त्या रस्त्यातील 12 घरे पुनर्वसनाचे कुठलेही आश्वासन न देता सिडकोकडून एप्रिल महिन्यात निष्कासित करण्यात आली. या पार्श्वभूमीवर आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या शासकीय निवासस्थानी बैठक झाली. या बैठकीला आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी यांच्यासह भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, वडघर विभागीय अध्यक्ष समीर केणी, करंजाडे ग्रामपंचायतीचे सरपंच मंगेश शेलार, उपसरपंच सागर आंग्रे, कर्णा शेलार, आदिवासी संघटनेचे श्री लांडगे, गणेश कातकरी, गुरु पवार, संतोष पवार, सिडकोचे ढगे यांच्यासह उपस्थित होते. यावेळी मंत्री उईके यांनी सिडकोचा एक अधिकारी नेमून आदिवासींच्या बाधित घरांची स्थळ पाहणी करा आणि त्याचा अहवाल सादर करा असे निर्देश दिले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांनी पनवेल उरण विधानसभा क्षेत्रातील सिडको हद्दीत जेवढ्या आदिवासी वाड्या आहेत त्यात सुमारे 700 ते 800, जास्तीत जास्त 1000 कुटुंब असतील. त्यांना प्रत्येकी 1000 स्क्वेअर फूटचा 1 गुंठा प्लॉट उपलब्ध करून दिल्यास त्यांचे चांगल्या प्रकारे पुनर्वसन होईल अशी मागणी मंत्री डॉक्टर उईके यांच्याकडे केली. मंत्री महोदयांनी आदिवासींसाठीच अशाच प्रकारे चांगली वसाहत निर्माण करू असे आश्वासित केले.